माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आता दहावीच्या परीक्षा जवळ येत आहेत, त्यामुळे या कमी वेळेमध्ये परीक्षेची कशी तयारी करावी या संदर्भात मी काही टिप्स आपल्यासाठी देतो आहे. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी बंधूंनो, परीक्षा कोणतीही असो तर त्याचं एक नियोजन आपण केलं पाहिजे. त्या संदर्भात मी तुम्हाला पहिली गोष्ट अशी सांगेन की अभ्यासाचे नियोजन करा. परीक्षेची तारीख लक्षात ठेवून एक टाइमटेबल तयार करा. यात सर्व विषयांचा समावेश असावा आणि प्रत्येक विषयासाठी रोज काही तास राखून ठेवावेत, अर्थातच अभ्यास करावा. महत्त्वाच्या टॉपिक्सवर लक्ष केंद्रित करा. परीक्षेत वारंवार विचारले जाणारे प्रश्न, महत्त्वाचे टॉपिक्स आणि प्रश्नपत्रिकांचे नमुने यावर लक्ष केंद्रित करा. अभ्यासामध्ये मध्ये मध्ये थोडासा ब्रेक घ्या. सलग दीर्घ अभ्यास न करता दर 25 ते 30 मिनिटांनी छोट्या विश्रांती घ्या. यामुळे लक्ष केंद्रित ठेवायला आणि ऊर्जा टिकवायला मदत होते. प्रश्नपत्रिका सोडवा. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवून पहा. यामुळे प्रश्नांच्या स्वरूपाची कल्पना येते आणि उत्तर लिहिण्याची सवय लागते. स्वतःची चाचणी घ्या. आपण ज्या विषयांचा अभ्यास केला आहे त्या विषयामध्ये स्वतःची चाचणी घ्या, टेस्ट घ्या. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि कमकुवत भाग आपल्याला ओळखता येतो. आपला स्ट्रॉंगनेस आणि वीकनेस आपल्याला त्यातून कळून येतो. आराम आणि झोपेची काळजी घ्या. विद्यार्थ्यांनो, योग्य झोप आणि विश्रांती घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळं तुमचा मेंदू जो आहे, झोपेमुळं मेंदू नवीन माहिती चांगली समजून घेऊ शकतो. त्यामुळं योग्य आराम आणि झोप ही अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर नवीन गोष्टी ऐनवेळी शिकू नका, कारण त्यामध्ये विनाकारण तुमचा वेळ वाया जाईल. परीक्षेच्या अगदी जवळ नवीन टॉपिक शिकण्यापेक्षा जे आपल्याला चांगले येतात त्याचा पुनराभ्यास करा आणि चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळवा. धन्यवाद.